खुलताबाद शहरातील गुलाबशाही कॉलनीमध्ये एम डी मॅफेड्रॉन ड्रग्जची अवैध विक्री सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर खुलताबाद पोलिसांनी शुक्रवारी रात्री छापा टाकून एकाला अटक केली आहे. सय्यद बिलाल उर्फ इक्बाल सय्यद खलील, वय वर्ष अडतीस, याच्याकडून अडुसष्ट हजार चारशे वीस रुपये किमतीचा अठ्ठेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी ग्रॅम एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आलेला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर गोरे यांच्या तक्रारीनुसार ही कारवाई झाली आहे. कन्नडचे उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या लेखी परवानगीनंतर पोलीस पथक आणि फॉरेन्सिक तज्ज्ञांच्या उपस्थितीमध्ये रात्री पावणे बारा वाजेच्या दरम्यान छापा टाकण्यात आलाय. आरोपी दरवाजाजवळ उभा आढळला आणि झडती दरम्यान लोखंडी कपाटातून ड्रग्ज सापडले. आरोपीनं चौकशीमध्ये ड्रग्ज विक्रीची कबुली दिली असून त्याच्यावरच एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. पोलिसांनी ही कारवाई नशाविरोधातील मोठी यशस्वी मोहीम मानली आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दिनकर गोरे, बीट जमादार शेख जाकीर, सिद्धार्थ सदावर्ते, किशोर गवळी यांनी केलेली आहे. आणि या संदर्भातच अधिक माहितीसाठी थेट छत्रपती संभाजीनगरवरून फोनलाईनवरून जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी अमोल काळे. अमोल, काय सांगशील, कशी ही कारवाई करण्यात आलेली आहे?
नक्कीच खुलताबादमध्ये ही सर्वात मोठी कारवाई म्हणावं लागेल. ड्रग्जचं जाळं आता खुलताबादेतही पसरल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तब्बल अडुसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केला असून पोलिसांनी एकास अटक देखील केली आहे. या गोष्टीमुळे खुलताबाद हादरला असून घरातूनच सुरू होत होता एम डी ड्रग्जचा काळा धंदा. पोलिसांनी छाप टाकली असताच एकास देखील अटक केली आहे. खुलताबाद शहरातील गुलाबशाही कॉलनीतील एम डी ड्रग्जची अवैध विक्री सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर खुलताबाद पोलिसांनी शुक्रवारी रात्री छापा टाकून एका जणास अटक देखील केली आहे. सय्यद बिलाल उर्फ इकबाल सय्यद खलील, वय अडतीस, यांच्याकडून अडुसष्ट हजार चारशे वीस रुपयांच्या किमतीचा अठ्ठेचाळीस पॉईंट चौऱ्याऐंशी ग्रॅम एम डी ड्रग जप्त करण्यात आले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर गोरे यांच्या तक्रारीनुसार ही कारवाई केली आहे. कन्नडचे उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना लेखी परवानगीनंतर पोलिसांनी पथक व कॉन्फरन्स तंत्राच्या उपस्थितीत रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी छापा टाकण्यात आला होता. आरोपी दरवाजाजवळ उभा असल्याचं आढळून आल्यानं झाडझडती दरम्यान लोखंडी कपाटातून ड्रग्ज सापडले असून आरोपीने चौकशी दरम्यान ड्रग्ज विक्रीची कबुली देखील दिली आहे. त्याच्यानुसार N D D N D P S कायद्यानुसार गुन्हा दाखल देखील करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहे. पोलिसांनी ही कारवाई नशेखोराविरोधात मोठी यशस्वी मोहीम मानली असून सदरची कारवाई पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दिनकर गोरे, बीट जमादार शेख जाकीर, सिद्धार्थ सदावर्ते, किशोर गवळे यांनी केली आहे.